मराठी चित्रपटसृष्टीतील पाच अशा अभिनेत्री ज्या देतात बॉलिवूड अभिनेत्रींनाही टक्कर. पाचव्या क्रमांकावर आहे हेमल इंगळे. हेमलचा जन्म कोल्हापूर येथे झाला असून ती अठ्ठावीस वर्षाची आहे. तिला आपण अलीकडेच रिलीज झालेल्या नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटामध्ये पाहिले असेलच. ती उत्कृष्ट अभिनेत्री आहे हे तिने दाखवून दिले आहे. या चित्रपटामध्ये तिने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तिने आतापर्यंत आठ पेक्षा अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. चौथ्या क्रमांकावर आहे रितिका श्रोत्री. रितिकाचा जन्म पुणे येथे झाला असून तिचे सध्याचे वय तेवीस आहे. रितिकाने दोन हजार बारा साली पहिल्या चित्रपटामध्ये काम केले होते. रितिका दिसायला खूप सुंदर आहे. तिने आतापर्यंत नऊ पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केले असून बॉईज, बॉईज फोर, टकाटक हे तिचे सुपरहिट चित्रपट आहेत. आमच्या लिस्टमध्ये तीन क्रमांकावर आहे महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री व सूत्रसंचालिका प्राजक्ता माळी. प्राजक्ताचा जन्म बार्शी येथे झाला असून ती पस्तीस वर्षांची आहे. तिचे सौंदर्य घायाळ करणारे आहे. तिने आतापर्यंत आठ पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केले असून ती चांगली सूत्रसंचालिका आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे ऋता दुर्गुले. ऋताचा जन्म रत्नागिरी येथे झाला असून ती एकतीस वर्षांची आहे. ऋताला महाराष्ट्राची क्रश म्हणूनही ओळखले जाते. ऋताने आपल्या अभिनयाची दुर्वा या मालिकेतून केली. तिने आतापर्यंत सहा पेक्षा जास्त चित्रपटांमध्येही काम केले आहे. आमच्या लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे प्रिया बापट. प्रियाने मराठीसोबत हिंदी चित्रपटांमध्येही काम केले आहे. प्रियाचा जन्म मुंबई येथे झाला असून ती अडतीस वर्षांची आहे. तिने मुन्नाभाई एम बी बी एस या चित्रपटांमध्ये विद्यार्थिनीची भूमिका केली होती. तिने आतापर्यंत पंचवीसहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. प्रिया दिसायला खूपच सुंदर असून तिचा अभिनयही तितकाच सुंदर आहे. Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके, सांगली.